काही जण आहे ना आमच्या बैलाच्या विषयी काड्या करून पाहिल्या होत्या, पण कोणा कितीही काड्या केल्या त्याच्यात फक्त नीतिमत्ता साप ठेवा, यश 100% मिळणार सगळ्याला.
हा. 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 100% तुमच्या चेहऱ्यावर वाटतंय तुमची नीतिमत्ता साफ असल्यामुळे गाडी
हो हा, नीतिमत्ता साप ठेवा, यश 100% मिळणार. आणि तुम्ही किती पैशावाले असले आणि तुमच्याकडे किती पळणार बैल असले आणि तुमची नीत जर खराब असली ना, तुम्हाला गुलाला तर काय तुम्ही गटाला घेत असाल, हे इथं सांगतो तुम्हाला.
बरोबर आहे, एकदम सत्य बोललाय दादा.
हो हो, आहे जे आहे ते क्लिअर आहे.
आणि ही कंडिशन आता चाललेली आहे. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण जायगावच्या मैदानामध्ये आहे आणि खऱ्या अर्थानं ही गाडी फायनलला पळाली, परंतु बैल आहे बुलढाण्याचा, आता सध्याला ढवळमध्ये आणि सलग 6 मैदान राहण्याचं काम आपल्या घाटावरती इकडे आल्यानंतर सलग 6 मैदान फायनल राहण्याचं काम केलेलं आहे. किंवा शंकरपटा सुद्धा चांगला बैल पळतो. आपल्या बरोबर मालक आहेत, आपण बैलाविषयी त्यांना त्यांच्याकडून भरपूर माहिती जाणून घेणार आहोत. बैलाचं नाव शंभू आहे आणि आज सुद्धा त्याचा पळ आपण बघितलेला आहे, एकदम जबरदस्त असा पळ आहे. सर्वात प्रथम अभिनंदन की आज फायनलला राहिली गाडी आपली.
धन्यवाद, धन्यवाद.
काय सांगचाल बैलाविषयी, बैलाचं नाव किंवा तुमचं नाव सांगा प्रथम.
माझं नाव गजानन पांडुरंग पवार.
हा.
मी ग्रामपंचायत अधिकारी म्हणून पुण्यामध्ये काम करतोय.
बर बर. हा हा हा
9 वर्ष झाले. तिथं खडकवासल्या पलीकडून खानापूर इथं राहायला आहे.
हा
राजगड वेल्हे तालुक्यात आहे. आणि बैल आता आणले म्हणजे एक महिना झाला जवळपास इथं आणून माझ्याकडेच.
हा.
यापूर्वी आलो होतो दुसरे बैल घेऊन, पण यावर्षी हे आणले.
शंभू नाव आहे ना?
शंभू 111.
दाताला वगैरे काय आहे बैल?
आता नेमका चौसा झाला.
चौसा झालाय. आणि शंकरपटात किती फायनल झाले असतील किंवा काय तिकडे?
शंकरपटात तसे आमच्या बऱ्याच फायनली म्हणजे गुलाला तर नंबर जास्त असता ना, आम्ही 5व्या नंबराच्या आतमध्येच खेळतोय कधी.
हा हा हा.
हा, शंकर क गटाला पळाले वासरू.
बर, म्हणजे कायम गुलालात म्हणायचं.
कायम डेली एकही मैदान खाली येत नाही.
आणि आता इकडे सातारा भागात किंवा पुणे भागात आल्यानंतर कुठं कुठं फायनल राहिलाय?
पहिल्याच मैदानात घोटावड्याच्या हरण्यामध्ये चौथा नंबर केला भोरमध्ये.
हा
दुसऱ्या मैदानात दारवलीला दुसरा नंबर केला, 2 नंबर आमच्याकडचाच विदर्भ केसरी राजामध्ये.
हा हा हा
नंतर मध्ये एक दिवस गॅप दिला, भिवरीच्या मैदानात कडले पळून 1 नंबर केला.
हा.
नंतर मध्ये मग एक गटारे थोडं आमचं जम्बलिंग झालं. नंतर आता हे मैदान.
या मैदानात बी आज फायनल राहिली.
हा
आज फायनलला नाही का पळाला?
एक नंबर केला.
हा, भोरमध्ये 1 नंबर सामना सावकार मध्ये.
हा हा
हा, म्हणजे एक एक नंबर दोन ठिकाणी केले, भिवरीमध्ये आणि भोरमध्ये.
हा.
एका ठिकाणी दुसरा केला, एका ठिकाणी चौथा केला आणि आज तिसरा बसला.
आणि आज गाडी पळाली नाही तुमची?
गाडी पळाली नाही म्हणजे आमची जरा सेमीला मागून सुटली ना गाडी एक दीड टांग्यानं, तरी सामन्यात गेली गाडी.
हा हा.
याच्यातच बरं वाटलं आम्हाला की बा हे झालं.
आणि पळाली जर असती आता तर
नाही, मग 100% विश्वास होता गाडीवर, कारण की हा विश्वासानं, कारण की वासरू तास चांगलं लागलं होतं, वासरू ठाम आहे, बैल वासरामध्ये चांगला होता ना.
एक नंबर केला असता काय? तास पण चांगलं लागलं होतं तुम्हाला. हा
बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, फौजी ग्रुप बुलढाणा बाब्या हिंदकेसरी बैल होता, त्याच्यामुळे तडाखा बैलाला खालून वासरू ठाम आहे, त्याच्यामुळं आलं निघून.
हा हा.
नक्कीच आज वेगवेगळाच आनंद आहे. मैदान पण मोठं आहे.
मोठं आहे, मोठं आहे.
ड्रायव्हर नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा पहिलं आपलं.
माझं नाव उमेश निर्मळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
जालन्यावरून इकडं याची गाडी आणायसाठी.
हो.
आणि काय आज गाडी कशी पळाली बाब्याची म्हणा आणि याची दोघांची?
चांगली, एकदम भारी पळाली ती गाडी.
हा,
थोडीशी सुट्टीत कमी निघतो थोडा, ते बाब्या मागे व्यवस्था, त्याच्यामुळं तर गोंडीच हो, त्याच्यामुळं मग ते पुढे कव्हर होऊन जात होती गाडी, काही विषय नाही.
बाब्याला जास्त तडाखा आहे खाली. हा हा,
बाब्या पळणार बैल होता, त्याच्यामुळे टाकलं बैला.
पल्ल्याला आणखीन चांगली पळणार गाडी.
हो, अजून पळाली असती तिसऱ्या फेऱ्यात.
आणि गट कसा पळाली होती?
गटाला बी गाडी सुट्टीने गेली.
हा, या शंभू बद्दल काय सांगचाल?
शंभू बद्दल म्हणजे आता यावर्षी नाव केलं त्यांनाच केलं इकडं या भागात.
शंभूनच केलं, बुलढाण्याचं नाव केलं अख्ख्या.
हो. हो.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी. आणि तुम्ही ढवळकर सगळ्यांना, एकानं कुठल्या बैल पळत नाही माणसांचं सहकार्य असल्याशिवाय.
हो, काही जण आहे ना आमच्या बैलाच्या विषयी काड्या करून पाहिल्या होत्या, पण कोणा कितीही काड्या केल्या त्याच्यात फक्त नीतिमत्ता साप ठेवा, यश 100% मिळणार सगळ्याला.
हा हा हा, 100% तुमच्या चेहऱ्यावर वाटतंय तुमची नीतिमत्ता साफ असल्यामुळे गाडी पळते.
हो, हा, नीतिमत्ता साप ठेवा, यश 100% मिळणार. आणि तुम्ही किती पैशावाले असले आणि तुमच्याकडे किती पळणार बैल असले आणि तुमची नेत जर खराब असली ना, तुम्हाला गुलाला तर काय तुम्ही गटाला घरी असाल, हे इथं सांगतो तुम्हाला.
बरोबर आहे, एकदम सत्य बोललाय दादा.
हो हो, आहे जे आहे ते क्लिअर आहे.
आणि ही कंडिशन आता चाललेली आहे. नक्कीच नंदी मालकाची नीतिमत्ता साफ असली तर गुलाल लावतोय.
मालकाची नीतिमत्ता साप ठेवा फक्त, बाकी काहीच नाही, तो 100% होणार.
थोडासा सोडा बैल बघू द्या मित्रांनो. बघा वासरू चौस झालेलं आहे, आता चौस झालाय ना, एकदम जबरदस्त असं वासरू म्हणताय.
सोड सोड स्वामी मोकळा
आता चौसा झालाय म्हणजे बैल झाला तो, परंतु एकदम शरीर बिरीर बघा तुम्ही. आणि बैलाची ठेवणी सुद्धा चांगली आहे.
सोड, मोकळा सोड स्वामी, दे मोकळा सोडून.
आणि अनेक मैदानाचा फायनलचा मानकरी, नाव त्याचं शंभू. आज आपल्याला एक नवीन बैल बघायला मिळाला. बैल पळत्यात परंतु थोडस प्रकाश झोतात नसतात. आजच्या या मैदानामध्ये आपल्याला चांगली गाडी पळाली, गट सेमी बघितला आणि फायनलला पळाली नाही तरी सुद्धा 3 नंबरचा मानकरी झाली, त्यांच्या बरोबरची गाडी पळाली. असा शंभू मालकानं बैल कसा ठेवलाय बघा. आज बुलढाणा एक्सप्रेस बाब्या म्हणजे गावची घरची गाडी पळाली गत पळाली, एक बुलढाण्याची दोन्ही बी बैल मारत नाही ना.
बैल पण धरून ठेवलाय ना, थोडं उचलून टाकायला लावून लागतं काय.
सगळ्यात महत्वाचं बघा ह्या भागातील म्हणजे बुलढाणा म्हणा संभाजीनगर एका दाव्यावरती बैल असते, ती मोकळा सोडलाय आता बैल. एवढी शिस्त पाहिजे आणि अशी शिस्त जर मालकांना लावली तर बैल का पाळणार नाहीत. बघा तुम्ही एका कासऱ्यावरती बैल सोडलेला आहे आणि पळून येऊन सेमी पळून येऊन सुद्धा आता इथं खाली ज्वारीचं रान आहे आणि ज्वारीच्या रानात खायचं काम चालू आहे. मित्रांनो बघा बाब्या, आणि आता आपण बैल घेतली मुलाखत.
ही गाडी आजच्या मैदानात फायनलसाठी राहिलेली, परंतु पळली नाही. एक काळ गाजवलेला आणि शंकरपट म्हणा किंवा आपल्या सातारा चकडीमध्ये त्या भागातून येणारा पहिला बैल म्हणजे बाब्या. माझ्या मते कर्जतच्या मैदानात आला होता जामखेडला पहिल्यांदा आणि बैलानं अखंड महाराष्ट्रभर नाव केलं असा फौजींचा बाब्या.